नमस्कार मित्रांनो, आज आपण UDISE plus या वेबसाईटवर विद्यार्थ्यांचं प्रमोशन कसं करायचं याविषयीची माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तर गुगलवर UDISE plus टाकायचे, UDISE प्लसची वेबसाईट इथं ओपन करायची आणि ओपन केल्यानंतर इथं log in for all modules हे ऑप्शन येईल, यावर क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर आपल्याला याच्या पुढचं वेबसाईट दिसेल. यामध्ये आपल्याला स्टेट निवडायचं आहे आणि स्टेटमध्ये महाराष्ट्र आणि पुढे महाराष्ट्र सिलेक्ट करून गो या बटनावर क्लिक करायचं आहे. थोडासा वेळ लागतो आहे. ओके, या गो या बटनावर क्लिक करायचं आहे. गो या बटनावर क्लिक केल्यानंतर लॉग इनचं पेज येईल, तिथे मॉड्यूल्स येतील आणि ते मॉड्यूल्स आपल्याला सिलेक्ट करायचं आहे आणि मॉड्यूल्स सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला पुढं जायचं आहे. स्टुडंट मॉड्यूल या बटनवर क्लिक करायचं आहे लॉग इन म्हणून आणि इथे आपल्याला युजर ID password टाकायचं आहे आणि युजर ID password टाकून इथे कॅप्चा टाकायचा आहे 7C5HI आणि S. अशा पद्धतीने लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर आपल्याला निवडायचं आहे 2025 आणि 26 आणि यावर आपल्याला गेल्यानंतर इथे प्रोफाईल दिसेल. प्रोफाईलवर तुम्हाला पुढे डाव्या साईडला एक छोटासा बाण दिसेल कोपऱ्यामध्ये सत्यमेव जयतेच्या बाजूला आणि यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशन या नावाचं बटन दिसेल, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. परत अजून त्या बाणावर क्लिक करायचं आहे. इथे स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशन यावर तुम्हाला प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे प्रोग्रेशन मॉड्यूलमध्ये गो या बटनावर क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर पुढे काही ऑप्शन्स येतात. यामध्ये तुम्हाला वर्ग निवडायचा आहे, म्हणजे वर्ग दुसरी या निवडलेला आहे, सेक्शन ए आणि इथं गो या बटनावर क्लिक करायचं आहे. गो या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे स्टुडंटची लिस्ट येते. लिस्ट आल्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शन्स आहेत, ऑप्शन्स भरून घ्यायचे आहेत. प्रोग्रेशन स्टेटसमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे promoted by examination, not promoted by and repeater and promoted without examination हे तीन ऑप्शन येतात. यापैकी जर परीक्षा दिली असेल तर पहिलं ऑप्शन निवडायचे आणि जर रिपीट करायचे त्या मुलाला तर रिपीटर हे दुसरं ऑप्शन निवडायचे आणि जर परीक्षा दिली नसेल तरी पण आपल्याला पुढे जर पाठवायचं असेल पुढल्या वर्गामध्ये तर तुम्हाला तिसरा पर्याय निवडायचा आहे. तर मी आता पहिला पर्याय निवडतो आहे कारण याने एक्झामिनेशन दिलेली आहे आणि याला मार्क पडलेले आहेत 92% आणि इथं आपल्याला टाकायचं आहे नंबर ऑफ डेट 214 आणि स्कूलिंग स्टेटस, तर सध्या तो दुसऱ्या शाळेत गेलेला आहे का मग तुमच्या शाळेत आहे, तर स्टडिंग इन सेम स्कूल, माझ्या शाळेत असल्यामुळे मला तो स्टडिंग इन सेम स्कूल हेच पर्याय निवडायचा आहे. यावर मी क्लिक करणार आहे आणि क्लिक केल्यानंतर तिसरीच्या वर्गामध्ये कोणत्या तुकडीत जातो हे आपल्याला निवडायचं आहे. तर याच्या माझ्याकडे एकच तुकडे असल्यामुळे एकच निवडलेलं आहे, ज्याच्याकडे 2-3 तुकडे असतील त्याला तो पर्याय इथं निवडायचा आहे. आणि या ठिकाणी काय करायचं आहे, अपडेट या बटनावर क्लिक करायचं आहे. हे अपडेट केल्याशिवाय याची माहिती पूर्ण होणार नाही. अशा प्रकारे राईट चिन्ह आलं की आपले विद्यार्थ्याची माहिती कंप्लीट झालेली आहे. ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला याच्या खाली जेवढे काही मुलं आहेत किंवा विद्यार्थी आहेत त्यांची माहिती भरून शेवटला तुम्हाला फायनलाइज या बटनावर क्लिक करायचं आहे. जेव्हा तुम्ही फायनलाइज या बटनावर क्लिक कराल तेव्हा तुमची माहिती पूर्ण झालेली असेल. अशा पद्धतीने तुम्हाला UDISE Plus या वेबसाईटवर विद्यार्थ्यांचे प्रमोशन करता येईल. निश्चितच ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या ब्लॉगला, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much.